नमस्कार, मी स्मिता रेसिपीजमध्ये मी तुमची सगळ्यांचे स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आज बनवूया चिकन सुक्कं. इथे माझ्याकडे अर्धा किलो चिकन आहे. आपण ते चिकन मॅरिनेशन करून ठेवूया. त्यासाठी इथे मी टाकलेलं आहे थोडंसं मीठ, हळद आणि व्यवस्थित मिक्स करून ठेवूया. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवू शकता, नाही तर पाच ते दहा मिनटंसुद्धा ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि या चिकनसाठी आपण असं एक वाटण तयार करून घेणार आहोत की ते वाटण एकदा करून ठेवलं ना की सगळ्या प्रकारच्या नॉनव्हेजच्या रेसिपी म्हणजे चिकन, मटण सहजरित्या करू शकतो. झटपट आपण चिकन सुक्कं, मटण सुक्कासुद्धा तयार करू शकतो. इथे मी दोन चम्मच तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. पॅन चांगला गरम झाला की याच्यामध्ये मीडियम साईजमध्ये एक मोठा कांदा तो चॉप करून घेतलेला आहे. तेलावरती व्यवस्थित मारून घेऊया. त्यानंतर इथे मी सुक्या खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे. आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे, त्यासाठी एक वाटीचं वाटण मी इथे करत आहे. तुम्ही जास्त प्रमाणातसुद्धा करून ठेवू शकता. हे वाटण पंधरा ते वीस दिवस सहज फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. जोपर्यंत वाटी थंड होत आहे तोपर्यंत सुक्या खोबऱ्याची, तोपर्यंत इथे मी कांदा जो आपण मारून घेतलेला आहे यामध्ये दोन मीडियम साईजचे टॅमॅटो याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो सॉफ्ट होऊन दे देण्यासाठी इथे मी एक वाफ काढत आहे, जेणेकरून पूर्ण सॉफ्ट होऊ दे. कांदा टॅमॅटो सॉफ्ट झालेला आहे. त्यामध्ये इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठा आल्याचा तुकडा ठेचून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. व्यवस्थित मारून घेऊया. यामध्ये हळद एक चमचा, घरगुती आगरी मसाला चार मोठे चमचे, गरम मसाला अर्धा चम्मच आणि व्यवस्थित असा हा मारून घ्यायचा आहे. थोडंसं इथे मी कांदा खोबऱ्याचं जे आपण वाटी फिरवून घेतलेली होती ती टाकून घेऊया. फक्त सुकं खोबरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे मी, ते टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मारून घेऊ. थोडं पाण्याचा वापरसुद्धा करू शकता, म्हणजे खाली लागणार नाही. आणि सतत हलवून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं मस्तपैकी इथं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण नॉनव्हेजच्या रेसिपीसाठी किंवा व्हेजमध्ये पण तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता, एक नंबर लागतं. हे वाटण फ्रीजमध्ये पंधरा दिवस स्टोअर करून ठेवा. मटण चिकन झटपट तयार होतात आणि एक नंबर स्वादिष्ट होतात. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे.
एका साईडला मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेलाचे टाकलेले आहेत. तुम्ही जास्तसुद्धा तेलाचा वापर करू शकता. त्यानंतर आपण इथे मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊया. व्यवस्थित असं तेलावरती मारून घेते मी. जेवढं तुम्ही चिकन मारून घ्याल ना तेवढी छान टेस्ट येते. त्यानंतर आपण आता हे वाफेवर ठेवून द्यायचं आहे. त्यासाठी वरती एक प्लेट ठेवली आहे. प्लेटवरती थोडंसं पाणी ठेवूया जेणेकरून खाली लागू नये म्हणून. पाच ते सात मिनिटांनी मी झाकण काढते. तुम्ही बघू शकता चिकनमध्ये असं पाणी सुटलेलं हा चिकन स्टॉक आहे. खूप लग छान लागतो. थंडीमध्ये जर हा चिकन स्टॉक खाल्ला ना तर सर्दी आपल्याला जी नेहमी लागलेली असते ती निघून जाईल. थोडासा मिठाचा वापर करून हा चिकन स्टॉक तुम्ही खाऊ शकता. आता यामध्ये आपण जे एक वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घेत आहे मी. मी संपूर्ण वाटण टाकत आहे कारण की मला चिकन सुक्का बनवायचा आहे. जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर थोडं तुम्ही वाटण कमी प्रमाणात वापरू शकता. मला सुक्कं चिकन बनवायचं आहे जेणेकरून भाकरीसोबत तांदळाच्या एक नंबर लागतं. चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागतं. आमच्याकडे मोस्ट ऑफ तांदळाची भाकर होती त्याच्यामुळे तांदळाच्या भाकरीसोबत खाणार आहोत. त्यानंतर मी ऑप्शनल म्हणून तिथे काजूचे बिया टाकलेल्या आहेत. नाही टाकल्या तरीसुद्धा चालेल, पण मला थोडी टेस्ट बघायची होती म्हणून मी काजूच्या बियांचा वापर केलेला आहे. अगदी ढाब्यासारखा एक नंबर हा चिकन झालेला होता. चवीनुसार मीठ टाकूया. मस्तपैकी हा चिकन लपेटा तयार झालेला आहे. एक वाफ काढून घेते मी. पाच मिनिटानंतर आपला ते दहा मिनटं आपण इथे थोडंसं पाणी ठेवून दहा मिनटं तरी शिजवून देऊया. झाकण काढून घेते मी आता. तुम्ही बघू शकता आपला चिकन लपेटा तयार झालेला आहे. जसा ढाब्यावर मिळतो तसा एक नंबर चवीचा आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे चिकन सुक्याची, चिकन लपेट्याची. एकदा नक्कीच ट्राय करून बघा.
चिकनसुद्धा दहा मिनटामध्ये शिजून जातं, का जास्त वेळ लागत नाही चिकन शिजायला. आणि जास्तसुद्धा शिजवू नका, जेणेकरून मग ती जास्त ते एकदम हे होऊन जातं. हे बघा, मस्तपैकी हा चिकन लपेटा किंवा चिकन सुका तयार आहे. अगदी ढाब्यावर मिळतो तसा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. Thank you for the watching.